अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महात्मा फुले पुतळ्यासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक होत गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत केंद्र सरकारसह अमित शाह यांचा निषेध व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अशा प्रकारची वक्तव्य खपवून घेतली जाणार नाहीत, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. गृहमंत्र्यांनी तातडीनं माफी मागावी, अशी वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलकांची मागणी आहे.